Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जी जाडी आहे, फुटव्यांची संख्या आणि जाडी ही खूप चांगल्या प्रमाणात आत्तापर्यंत तरी समाधानकारक आहे रिझल्ट आमच्या दृष्टीने. आणि मला वाटतं जैविक खताचा परिणाम दिसतोय मला बाकीच्या आमच्या रासायनिक पैकी प्लॉटपैकी आणि ह्या प्लॉटमध्ये तसा चांगला फरक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी दिलीप तावरे, सांगवी योगेश्वरी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून तावरे वस्ती येथे आलो आहे आपण. तरी या तावरे वस्ती आमचे बंधू नरेंद्र आबा तावरे यांच्या 1 एकराच्या प्लॉटवरती आपण Rama Agrotech जैविक खताचं हे केले, ट्रीटमेंट वापरले. तर त्याला बाकी कुठलंच वापरलं नाही, रासायनिक नाही, काय नाही, तर फक्त Rama Agrotechचे जैविक खता हा प्लॉट आहे. तर त्यांना विचारू आपण काय कसा रिझल्ट आहे काय जाणून घेऊ.
जाणून घेऊ. हं.
नमस्कार. जशी ओळख करून दिली माझी दिलीप तावरे यांनी. आम्ही सुरुवातीपासून आता शेतीत आता मी लक्ष घालायला सुरुवात केली. वडील शेती करत होते. प्रामुख्याने इतक्या वर्ष रासायनिक खतांचा वापर केल्यामुळं जे काही दुष्परिणाम भावी पिढीला किंवा भविष्यात येणार आहेत त्याची चिंता असतानाच आमच्या बंधूंकडून Rama Agrotechचं माहिती मिळाली आणि जे काही जैविक खतं आहेत त्याचा वापर म्हणलं करायला सुरुवात करावी आपण. आणि प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला 1 एकर प्लॉटची तर सुरुवात केलीच आहे. आणि जशी लागवडीपासून लागण केल्यानंतरपासून इकडं कुठलंही रासायनिक खत न वापरता केवळ Rama Agrotech वापरल्यामुळं आणि फरक जर बघितला तर बऱ्यापैकी दिसतोय तुम्हाला ह्याच्यामध्ये की फुटव्यांची संख्या असेल, हिरवाई किंवा म्हणतो ना आपण ग्रोथ असेल, तर काळोखी, ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात मिळतात.
ग्रोथ, पानांची ग्रोथ, काळोखी,
आणि जी जाडी आहे, फुटव्यांची संख्या आणि जाडी ही खूप चांगल्या प्रमाणात आत्तापर्यंत तरी समाधानकारक आहे रिझल्ट आमच्या दृष्टीनं तरी. आणि मला वाटतं जैविक खताचा परिणाम दिसतोय मला बाकीच्या आमच्या रासायनिक पैकी प्लॉटपैकी आणि ह्या प्लॉटमध्ये तसा चांगलाच फरक जाणवतो. आणि भविष्यात पण आता हे प्लॉट आम्ही तोच फॉलो करतोय आता पुढं.
म्हणजे
नक्की.
तर भविष्यात आपण या प्लॉटचे व्हिडिओ पुढे बघतच राहणार आहे. आणि म्हणजे प्रतिष्ठित शेतकरी म्हणून आमच्यात चांगली ओळख आहे ह्यांची.
हां, बघितलं जातं.
आणि त्यांची 50-60 एकरा क्षेत्रासाठी क्षेत्र आहे मोठं त्यांचं, ते 1 एकरासाठी त्यांनी वापरले आता.
ओके.
तर रासायनिकपेक्षा चांगली ग्रोथ आहे अशी मला बी दिसतंय आणि त्यांचं म्हणणं तुम्हाला बरोबर आहे ना?
बरोबर आहे. आता यांचं आहेच मार्गदर्शन आणि तसे आता आम्ही त्या पद्धतीनंच पुढं जातोय.
हां हां,
वाटचाल बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.